नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025चे या सदराखाली आज आपण एक आनंदाची आणि एक थोडी चिंतेची गोष्ट या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण आनंदाच्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत, त्यानंतर आपण चिंतेची जी काही गोष्ट आहे ती विद्यार्थी आणि पालकांसाठी त्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जी काही 2025ची आता जी प्रोसेस चालू होणार आहे त्या अनुषंगाने एक माहितीपूर्ण विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दलची पूर्ण माहिती भेटून जाईल. तसंच आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या सबस्क्राईबचं आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला जी काही ह्या 2025ची प्रोसेस चालू होणार आहे तर त्याच्यातली प्रत्येक इतंभूत माहिती ह्या मी तुमच्यापर्यंत आमच्या व्हिडिओ मार्फत युट्यूब चॅनलला टाकतो, ती तुमच्यापर्यंत येऊन पोहोचून जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर सबस्क्राईबचं आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे. आणि जसं ज्यांना कोणाला याची वाटतंय की याची गरज भासू शकते अशाही पालकांना विद्यार्थ्यांना याच्याबद्दलची माहिती देऊन ही लिंक पाठवून आमच्या युट्यूब चॅनलला जॉईन व्हायचं आहे. तसंच आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितले, आपण त्याच्याबद्दल शेवटी बोलू. तर चला विद्यार्थी मित्रावर पालक मित्र, आज आपण चर्चा करूयात की आनंदाची गोष्ट कोणती. तर मागच्या 15 दिवसाखाली जी काही गव्हर्नमेंटने एक मीटिंगमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रातली जो क्षेत्रफळ सर्वात मोठा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये एकही गव्हर्नमेंट कॉलेज नव्हतं मेडिकल MBBS, त्याच्याबद्दल ते त्यांनी मीटिंगमध्ये चर्चा केली की अहिल्यानगर म्हणजे जे पूर्वी अहमदनगर नावाने ओळखलं जायचं, तर अहिल्यानगरमध्ये 100 सीट्सचं मेडिकल कॉलेज चालू करण्यात यावं, त्याच्यासाठी 487 कोटीची तरतूद पण केलेली होती. अशी मीटिंगमध्ये त्यांनी घोषणा केलेली होती. पण परवाच्या दिवशी एक नवीन GR काढला. GR मध्ये त्यांनी सांगितलं आहे की 100 सीट्सचं जे आहे मेडिकल कॉलेज हे अहिल्यानगर या जिल्ह्याच्या ठिकाणी चालू करण्यात यावं. त्याच्यासाठी जो काही संलग्न हॉस्पिटल आहे, जिल्हा रुग्णालय 430 बेडेडचं हॉस्पिटल आहे, ते संलग्न त्या हॉस्पिटल त्या कॉलेजला राहील. ही सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. याचा अर्थ काय आहे की लास्ट इयरचे जे काही आपले 42 कॉलेज होते त्याच्यामध्ये हा एक नवीन कॉलेज ऍड झालेला आहे. आणि याची जी काही प्रोसेस आहे 2025-26 ची, याच्यासाठी काय आहे तर पहिल्याच राऊंड पासून अहिल्यानगरचं काही जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे असणार आहे त्याचा मार्ग सुकर झालेला आहे. तो आपल्यासाठी खूप चांगला आणि आनंदाची गोष्ट आहे की पहिल्या राऊंड पासून अहिल्यानगरचं कॉलेज हे आपल्याला राऊंडमध्ये चॉईस फिलिंगला नक्कीच राहणार आहे. आणि तो आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की कुठल्याही प्रकारचं वेट न करता पहिल्या राऊंडमध्ये आल्यामुळं नक्कीच साहजिकच हे 100 सीट वाढल्यामुळं कट ऑफ वरती किंवा रँक वरती थोडाफार मागं पुढे होऊन आपल्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटू शकतं. त्यामुळं जे काही विद्यार्थ्यांचे आता रँक येतील त्या रँकनुसार जे काही विद्यार्थी आपल्या रँकनुसार आपल्या कॅटेगरीनुसार कुठल्या कुठल्या कॉलेजला लागायचे हे सुद्धा याच्याबद्दल सगळे तयारी झालेली आहे. येत्या काही दिवसातच 10-15 दिवसात म्हणजे रिझल्ट आहे. रिझल्टच्या अगोदर 1 ते 2 तारखेपर्यंत एक टेंटेटिव्ह असं बोललं जात आहे की आणि तुमची आन्सर की आणि OMR sheet तिथं अवेलेबल होणार आहे. त्या अकॉर्डिंगली त्याच्यानंतर एक 8 ते 10 दिवसात तुमचा रिझल्ट लागू शकतो. त्याच्यामुळं pull up the socks guys, तुम्ही डॉक्युमेंटच्या आणि ह्याच्या तयारीसाठी राहा. आता दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे काय की जळगाव या गावी, म्हणजे जळगाव ठिकाणी पहिलं ऑलरेडी जळगावला एक गव्हर्नमेंट कॉलेज आहे, एक प्रायव्हेट कॉलेज आहे. तसंच जळगाव ह्या ठिकाणी 50 सीटचं BDSचं कॉलेज चालू करावं यासाठी GR काढलेला आहे, त्याला मान्यता भेटलेली आहे. तेही 2025-26च्या या प्रोसेसमध्ये पहिल्याच राऊंडमध्ये चॉईस फिलिंगला असणार आहे. पण हे 50 सीट्स आहे, त्याच्यामध्ये 100 सीट नाहीत. आणि हे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज जळगाव ह्या नावाने चालू होणार आहे, GDC Jalgaon. याआधी महाराष्ट्रामध्ये 4च गव्हर्नमेंट कॉलेज होते BDSचे, आता हे 5वं आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना BDS यामध्ये करिअर करायचं आहे त्यांनी हा एक ऑप्शन चांगला आहे की त्याच्यामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी. आता हे पूर्ण ज्या गोष्टी आहेत की जी काही विद्यार्थ्यांचे रँक येणार आहेत, ती मार्क्स येणार आहेत, त्यानुसारच ह्या गोष्टी ठरल्या जातील. तसंच आपल्या ग्रुपला आणि व्हॉट्सअप ग्रुपला आणि आपले जे काही पेड ग्रुपचे ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये आपण ह्या कॉलेजच्या लिस्ट्स आणि त्यांची इंटेक टाकणार आहोत. अकॉर्डिंगली त्यांची फीस पण आपण त्याच्यावरती मेन्शन करणार आहोत, गव्हर्नमेंट असतील, सेमी गव्हर्नमेंट असतील. तर आनंदाच्या ह्या दोन गोष्टी आहेत मित्रांनो की 100 सीटचं MBBS college Ahilyanagar आणि 50 सीटचं जे काही कॉलेज आहे ते म्हणजे डेंटल कॉलेज हे जळगाव हे दोन ठिकाणी चालू होणार आहेत. म्हणजे 150 जागा, एक 100 जागा MBBSच्या आणि 50 जागा BDSच्या वाढणार आहेत असं क्लिअर झालेलं आहे. त्याचबरोबर अशी एक माहिती आहे की अजून 2-3 कॉलेजची मान्यता येऊ शकते, कदाचित ती पहिल्या राऊंडला येऊ शकते किंवा तिसऱ्या राऊंड पर्यंत येऊ शकते. हे फक्त ऍक्च्युली ही न्यूज आहे, त्याच्यामध्ये त्यांची प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतर ते कॉलेज येऊ शकतं. जसं लास्ट इयरला बघितलं आपण थर्ड राऊंडला 8, 9, 10 कॉलेज MBBS आले तसे येऊ शकतात. त्यामुळं वेट अँड वॉच की सगळ्यांसाठी ती एक आनंदाची गोष्ट असेल की 2-3 कॉलेज जे आहेत त्याच्यामुळे फरक पडणार, आपल्या रँकवरती फरक पडणार आहे, ऍडमिशनच्या याच्यावरती फरक पडणार आहे. आता आपण दुसरी जी गोष्ट मी तुम्हाला बोललो होतो की थोडी चिंतेची गोष्ट आहे, त्या गोष्टीवरती आपण आता बोलणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, पुणे या स्थित मागच्या 4 वर्षापूर्वी ज्या कॉलेजला मान्यता आली अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे, हे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये आपण कन्सिडर केलं जातं. हे महानगरपालिकेचं कॉलेज आहे. या कॉलेजचा जो काही कट ऑफ आहे हा खूप म्हणजे गव्हर्नमेंटच्या कट ऑफच्या जवळ येतो. त्याला दोन रिझन आहेत की पुण्यासारख्या ठिकाणी आहे, मेट्रो सिटीमध्ये आहे म्हणून विद्यार्थी पॅरेंट्स तिकडं प्रेफर करता. दुसरं म्हणजे त्या कॉलेजची फीस कमी असल्यामुळं पण तिथं प्रेफर करता आणि मेट्रो सिटीला जे काही त्यांचे संलग्न 2-3 हॉस्पिटल आहेत तिथं पेशंट पण चांगले असतात, त्याच्यामुळे प्रेफर करतात. पण या कॉलेजला एक अत्यंत म्हणजे आपल्या चिंतेची बाब म्हणजे आहे की NMCने एक नोटीस काढलेली आहे किंवा एक पत्रक आलेलं आहे की या कॉलेजची मान्यता का रद्द करू नये, मान्यता का रद्द करू नये. त्याचं कारण म्हणजे काय, तर त्यांनी 2-3 पॉइंट्स दाखवले की या कॉलेजला सेपरेट त्यांची बिल्डिंग नाहीये, त्यांना सेपरेट हॉस्पिटल नाहीये, तिथं प्रॉपर प्राध्यापक शिकवायला नाही आहेत. आणि चौथा मुद्दा म्हणजे काही मुलांना बाहेर जाऊन कोचिंग करावं लागते किंवा बाहेरच्या कॉलेजला जाऊन कॉलेजवाले हे करतात की तुम्ही तिथे जाऊन लेक्चर करावे. ही जे काही प्रकटन आहे किंवा ही जी न्यूज आहे दैनिक लोकसत्ता आणि सकाळच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल की अटल बिहारी कॉलेजची मान्यता का रद्द करू नये. तर विद्यार्थी व पालक मित्र, ही खरं चिंतेची गोष्ट आहे. बरेचसे विद्यार्थी जे काही गव्हर्नमेंटला लागणार नाहीत तर ते फर्स्ट प्रायोरिटी जी आहे, तर फर्स्ट प्रायोरिटी जी आहे की अटल बिहारी कॉलेज पुण्यासाठी द्यायसाठी प्रयत्न करतात. तर माझं एक म्हणणं आहे की विद्यार्थी पालक मित्रांनो, ज्यावेळेस आपण आता चॉईस फिलिंग करू त्याच्याबद्दलची जे काही नोटीस असेल किंवा त्याच्याबद्दलची जे काही ऍक्शन असेल त्या ऍक्शन बद्दल तर आपण व्यवस्थित चर्चा करणारच आहोत की याच्याबद्दल काय काय निर्णय होतोय गव्हर्नमेंटचा त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर या कॉलेजबद्दल जी काही यांनी आज न्यूजपेपरला जे काही एक न्यूज दिली किंवा बातमी दिलेली आहे की बाबा का रद्द करू नये, तर हे काही 4 पॉईंट जे आहेत ह्या 4 पॉईंटचा विचार करायला पाहिजे आणि होईल असं नक्कीच वाटतंय. मान्यता तर रद्द होऊ नये असं आपण सगळं समजू आणि कॉलेज खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे आपण एक विश करू की बाबा हे कॉलेजचं असंच राहावं आणि लवकरच त्यांच्या सेपरेट बिल्डिंगमध्ये त्यांनी शिफ्ट व्हावं. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण दोन, एक आनंदाची गोष्ट आणि एक चिंतेची गोष्ट यावर चर्चा केली. आनंदाची गोष्ट म्हणजे MBBS BDS college आणि चिंतेची गोष्ट म्हणजे अटल बिहारीवर जी काही एक न्यूज आलेली आहे त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. तर मी विद्यार्थी व पालक मित्र, मी अपेक्षा करतो की आपला पेपर जो 4 मेला झालेला आहे तुम्ही आता रिलॅक्स झालेला असाल. आपलं आपलं जी काही मार्क्स असतील त्या मार्क्सनुसार आपण एक प्रेडिक्शन तयार केलेलं असेल, त्यानुसार आपण एक निश्चिंत राहावं की आपल्याला कुठल्या कॉलेजला भेटू शकते. त्यासाठी काय करायचं तर तुम्हाला आपलं जे काही मेडिकल ऍडमिशन बुक आहे त्याच्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर बरेच जे काही विद्यार्थी होते ज्यांनी काउन्सिलिंग लावले, प्रत्येक विद्यार्थी घेऊन गेलेले आहेत, ज्यांना कोणाला लागत असेल त्यांनी ऑफिसला संपर्क साधून घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला एक स्टडी होईल की कुठल्या रँकला आपलं कुठलं कॉलेज मिळू शकेल. तर विद्यार्थी पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबू. येणाऱ्या काळात आपण एक वेगवेगळ्या विषयावरती एक व्हिडिओ तयार करणार आहोत की कुठल्या स्टेटला कसे ऍडमिशन लागतील, त्याचे डॉक्युमेंट्स काय असतील, मेरिट काय असू शकतं, तिथं रँक काय असू शकतात, त्याची फीस काय असू शकते, हिडन चार्जेस वगैरे काय, ह्या विषयी आपण आता डे बाय डे चर्चा करणार आहोत. मध्ये 5-6 दिवस थोडं आपलं जे काही प्रेडिक्शन ऍप येणार आहे त्याच्यावरती काम चालू होत असल्यामुळे बाहेर होतो आणि बऱ्याचशा पालकांची व्हिजिट ऑफिसला असल्यामुळं व्हिडिओजला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं दिलगिरी असावी. आता इथून पुढे आपण थोडा वेळात वेळ काढून सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयावरती एक कंटेंट विषयावर आपण एक व्हिडिओज बनवणार आहोत. त्यामुळं कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, ज्यांना गरज आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला. आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो, रजा घेतो आपली, धन्यवाद.